5 वर्षापूर्वी कर्जत पोलीस स्टेशन लॉकअपचे गज कापून खुण्याच्या गुन्ह्यातील पळालेले दोन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 25/5/2018 रोजी रात्री 8 ते दिनांक 26/5/2018 रोजीच्या दरम्यान टरबूज व्यापारी हसन उमर शेख, वय 50 वर्षे, राहणार मालवणी मालाड वेस्ट, गेट नंबर 6, plot number 15, room number 77, new collector compound, Mumbai यांच्या ताब्यातील टरबूज भरलेली ट्रक नंबर MH 43 Y 7599 मधील टरबूज परस्पर विकण्याच्या हेतूने आरोपी नामे मोहन कुंडलिक भोरे व त्याचे इतर चार साथीदार अशांनी मयत हसन उमर शेख याचा गळा आवळून व खून करून त्याचे प्रेत खेडगावच्या शिवारात भीमा नदीच्या पात्रामध्ये टाकून दिले होते. सदर खुनाच्या घटनेबाबत कर्जत पोलीस स्टेशन गुन्हा 155/2018, भादवी कलम 302, 201, 120 ब, 34 प्रमाणे दिनांक 28/5/2018 रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे अक्षय रामदास राऊत, वय 28 वर्षे, चंद्रकांत महादेव राऊत, वय 30 वर्षे, दोन्ही राहणार पारेवडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर व त्याचे इतर तीन साथीदार असे नमूद गुन्ह्यामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये होते. सदर आरोपी हे दिनांक 10/2/2020 रोजी कर्जत पोलीस स्टेशन लॉकअपचे छताचे प्लायवूड व गज कापून छतावरील कौले उचकटून पळून गेलेले आहेत. सदर आरोपी पलायन घटनेबाबत पोना 313 रावसाहेब दशरथ नागरगोजे, नेम कर्जत पोलीस स्टेशन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कर्जत पोलीस स्टेशन गुन्हा 96/2020, भादवी कलम 224 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच यावेळी सदरची कारवाई ही माश्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू, झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.